हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे रात्रीच्या जेवणानंतरचं माझं कामाचं रुटीन, जे की मी किचन क्लिनिंग वगैरे करणार आहे. रोजच करावी लागते, कारण रोज सकाळी उठल्याच्या नंतर ना माझ्या मुलाला शाळेत जावं लागतं आणि मग ते लवकर पटपट सकाळचं काम आवरत नाही, त्याच्यामुळे संध्याकाळी जेवण झाल्याच्यानंतर आवरून घेत असते. तर सध्या तरी आता चिवताईची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं मी काही बाजारला वगैरे जात नाही. दाजी एकटेच फक्त बाजारला जातात. तर त्याच्यामुळं म्हटलं आज बरेच दिवस झालं मी कधी असं रात्रीचं रुटीन नव्हतं तुमच्याशी शेअर केलं, कारण खूप कामाचा व्याप असतो ज्यावेळेस मी बाजारला वगैरे जाते. ते बाजारवरून आल्याच्यानंतर स्वयंपाक पाणी सगळ्याच महिलांना, ज्या अगदी जॉब वगैरे करत असते महिला, ज्या शेतातल्या कामं करत आहेत त्यासुद्धा महिला आणि ज्या माझ्यासारख्या यूट्यूबवरती काम करतात त्यासुद्धा महिलांना खूप काम करावं लागतं. जास्त प्रमाणात आम्हाला आमचा संसार आणि प्लस माझं यूट्यूबचं क्षेत्र आहे ते सुद्धा मला बघून सगळी कामं करावं लागतात. सध्या तरी आता चिवताई आजारी असल्यामुळे मी घरी आहे आणि क्लासला पण सुट्टी आहे. माझ्या ब्लाऊजचा क्लासेसचं अर्धवटच राहिलं, कारण आता हे चिवताईचं मध्यंतरीच दुखणं होऊन बसलं आणि क्लासला जात होते त्यावेळेस माझी पण तब्येत थोडीशी खराबच होती, त्याच्यामुळं मी सुट्टी घेतली होती. आणि त्याच्यानंतर आलं संक्रांत, त्याच्यामुळं बाजार चांगले होतात म्हणून संक्रांतीच्यामुळं मग घरी राहिले होते आणि आता तर काही विषयच नाही आहे. तर चला, नवीन कोण माझ्या चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब, लाईक नक्की करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला मदतीची खूप सारी गरज आहे. खूप दिवस झालं मी यूट्यूबवरती काम करते, अगदी 3 वर्ष झालं मी यूट्यूबवरती काम करते, पण म्हणावं असं मला यश अजून संपादन झालेलं नाही आहे. पाहिजे तेवढ्या लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोचत नाही, त्याचं कुठंतरी वाईट वाटतंय आणि असं वाटतंय आपलंच नशीब फुटकं आहे की काय. ह्या क्षेत्रामध्ये पण मला लवकर सक्सेस भेटत नाही, मन खूप खच्चीकरण होतं आहे. त्याच्यातून परत अशाच माझ्या संसारात परत अनेक अडचणी येत चालल्या ते माझं मन खूप निराश होते. रोज नवीन उमेदीने व्हिडिओ बनवते, रोज नवीन उमेदीने असं म्हणते लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोचतील, माझी पण यूट्यूब माध्यमात ओळख व्हायला पाहिजे. खऱ्या अर्थाने यूट्यूबवरती येण्याचं कारण माझं मसाल्याचं होतं, त्यानिमित्ताने का होईना म्हटलं सोशल मीडियावरती माझे मसाले वगैरे सेल होतील. काय माहिती त्या माझ्या यूट्यूब चॅनलला उतरती कळा लागली की काय न. खूप भारी एडिटिंग करते, खूप काही करते, माझ्या मागं ग्रहमानच असं मला तर वाटते माझ्या मनाला. आणि त्यातमध्ये चिवताईचं दुखणं वगैरे आता तुम्हाला सांगू का, त्याच्याबद्दल मला दादांच्या पण कमेंट आल्या, ताईंच्या पण आल्या, पण आलेल्या संकटाला हे आपल्याला तोंड द्यावं लागतं. मान्य आहे मला, तुम्ही मला आधार देताय त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचे खूप खूप ऋणी आहे मी की मला माझ्या फॅमिलीच्या व्यतिरिक्त माझ्यावरती प्रचंड प्रेम करणारी ही माझी यूट्यूब फॅमिली आहे. पण काय सांगू तुम्हाला, जे आपल्यावरती संकट आले ते स्वतःवरतीच असतं. तुम्ही मला आधार देताय त्याच्याबद्दल काही विषय नाही आहे, पण ते फेस करायला मी कधी कल्पनाही नाही केली. अगदी चिवताई माझी 6-7 महिन्याच्या असल्यापासून मी बाजार माध्यमात बाजारला वगैरे जाते.
मटकीचा व्यवसायसुद्धा माझा त्या दिवसापासूनच आहे. पण कधीच अक्षरशः मी सगळं मी माझ्या महादेवाला अगोदर महादेवाला मानायचे. त्याच्यानंतरनं मी जसं माझं लग्न झालं मी त्याच्यानंतरनं पीरसाहेबाची सेवा करायला लागले. आता 2 वर्ष झालं मी स्वामी सेवेमध्ये आलेले आहे. तर तेव्हापासून स्वामींना अगदी महादेव आणि माझे 3 देव माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत. कुठं का होईना असं वाटतं की कधीच काटा टोचला नाही. मी लय म्हणजे असं सगळ्यांना सांगताना कौतुकाने सांगायचे. आणि चिवताईचा पण माझा स्वभाव तसा होता. ज्यावेळेस केव्हा मी बाजारात जायचे तिथे आबांच्या मोबाईलवरून फोन करायची, मला विचारायची अगदी भाजी जरी खायची म्हटलं तरी मम्मी ही भाजी कधीची आहे, खाऊ का? तर तुम्ही सांगा, अचानकच जर असं काही प्रसंग येत असेल तर मला धक्का बसणारच आहे. आता तुम्ही म्हणता पूनमताई गोष्टीचा विचार करू नका, मान्य आहे मला, मी नाही विचार करते. आलेल्या प्रसंगाला आपल्याला तोंड द्यायचं आहे आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. पण मला वाईट वाटतंय आता तिचे पेपर चालू होते आणि ती शाळेत जाऊ शकत नाही. तिच्या शाळेतल्या मैत्रिणी तिला रोज भेटायला येतात आणि म्हणजे थोडक्यात माझ्यासारखा तिचा स्वभाव आहे, तिच्या पप्पांसारखा पण आहे की नाही का. ती बोलाल म्हणजे की सर लोकं पण तिचे भेटायला आले, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. खूप लोकांनी प्रत्यक्षात अप्रत्यक्षात चिवताईला बरी होण्याच्या शुभेच्छा दिल्या. मला खूप भारी वाटलं. माझ्या पोरीच्या पाठीमागं तुमच्या सगळ्यांचे खूप आशीर्वाद आहेत. आणि ती पेपरला जाऊ शकत नाही. ज्यावेळेस तिचा तो हात मोडला, ती परिस्थिती पाहिल्याच्या नंतर मला ते आठवूसुद्धा वाटत नाही, इतकी वाईट परिस्थिती माझ्यावरती आली होती. कुठंतरी ते पण विसरण्याचा प्रयत्न करते. पण आता तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर आता सगळा आमचा संसार, सगळा संसाराचा गाडा आमचा ह्या व्यवसायावरतीच डिपेंड आहे, त्याच्यावरतीच अवलंबून आहे. तर एकाला दोघं आम्ही बाजारला जात वगैरे होतो. आपल्या संसाराला थोडा का होईना एक तुझा थोडा माझा असा हातभार लागून आपला प्रपंच पुढं चाललेला आहे. आणि त्याच्यातूनच आता हे संकट आलं आहे तर मला घरी राहावं लागतं आहे. मग दाजींना दुसरं काहीच करता येत नाही. अक्षरशः मग मंगळवारी दाजींनी कांदे वगैरे विकायला घेतले होते, तर मग तिला ठेवून मला जावं लागलं. म्हणजे ती मला म्हटली जा मम्मी, म्हणून मी गेली. आता तुम्ही म्हणता पूनमताई तुम्ही चुकीचं करताय, मी फक्त त्याच दिवशीच गेले होते दाजींबरोबर बाजारला आणि पाहुणे पण ये जा करतात मग म्हणून पण जाता येत नाही. आणि मग त्या दिवशीच गेले, एकच दिवस गेले होते बाजारला, ती जा म्हटली म्हणून. तर आता थोडं का होईना कुठंतरी नुकसान भरपाई आहेच. आणि माझंच नशीब एवढं भंगार आहे, खरं सांगते तुम्हाला. मी 3 वर्ष यूट्यूबवरती काम करते. मला प्लस ऑप्शन म्हणून यूट्यूब माध्यम मी चालू केलं. एक तर मसाला सेल करण्यासाठी झालं नाही झालं मसाला सेल तर प्लस ऑप्शन यूट्यूब म्हणून मला अर्निंगसुद्धा चालू होईल म्हणून ह्या अनुषंगाने मी यूट्यूब चॅनल चालू केलं. पण त्याला अशी म्हणावं अशी ग्रोथ नाही आहे, म्हणावा असा रिस्पॉन्स नाही, म्हणावं इतकं लोकांपर्यंत ते पोचत नाही.
स्टँड
म्हणून मी माझ्याच नशिबाला वाईट समज.
काय करायचंय? काय करायचं? जेवायचंय? मग का घेतलं तो तिथं भाजी घे ना. नको आलू स्टँड. जेवायचंय का तुला?
ये बाळा, मागाशी तुम्हाला आवाज देत होती, ये लवकर ये. भाजी तिथं बघ कढईमध्ये भाकरी. काय खायचं तुला? वरण भात घे. भाजी आणि भाकरी नको तर बाळा. मग का तुला काय खायचं? तिथं भाकर बिकर आहे बघ ताट. घे. मगाशीच आवाज येत होते, आम्ही जेवत होतो तेव्हा, ये म्हणून. अभ्यास तुला शाळेत आल्यापासून कर कर कर, तू धिंगाणाच चाललाय तुझा.
तुम्ही परत म्हणता, जे माझे रेग्युलर ताई आणि दादा आहेत, माझे व्हिडिओ बघतात, ते म्हणतात पूनम ताई त्याबद्दल तुम्ही सारखा सारखाच विचार करता. पण तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तरी एखादी गोष्ट आपण एखादं काम करत असेल आणि त्यात आपल्याला लवकरात लवकर यश नाही भेटलं तर मन कुठंतरी नाराज होतं, आपल्या मनाचं खच्चीकरण होतं आणि ते मनाला आपल्या लागून जातं. कुठं आपण कमी पडतोय, कशात कमी पडतोय हेच मला समजायला तयार नाही. एडिटिंग वगैरे छान करते, व्हिडिओ चांगले बनवते, तरी म्हणजे कसे लोकांना पब्लिकला आपले व्हिडिओ पाहिजे हेच मला समजत नाही. त्याच्यामुळं माझं मन इथं खरं अर्थाने मला पण थोडंसं समजून घ्या, मी सुद्धा माणूस आहे, मला पण भावना आहेत. मी ह्या क्षेत्रामध्ये 3 वर्ष जर काम करत असेल, मलाच यश मिळत नसेल तर माझं मन नाराज होणार. कधी कधी मनामध्ये खूप विचार येतात की चॅनल बंद करू का, कारण मग कुठंच मन लागत नाही, एकतर व्यवसायात लागत नाही आणि यूट्यूबला पण लागत नाही. ह्याचा परिणाम आपल्या संसारावरती नको व्हायला. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बाकीच्यांचे खूप चॅनल आहेत, त्यांच्या चॅनलला लवकरात लवकर ग्रोथ होतो चॅनेल. माझ्या पाठीमागचे कित्येक तरी असे चॅनल आहेत, त्यांच्या चॅनलला लवकरात लवकर ग्रो झाला, चॅनल मोठे झाले, त्यांचं नशीब थोडक्यात म्हणायचं, त्यांचे स्टार असतील, माझं नशीब भंगार आहे म्हणायचं. मी अशा माझ्या मनाला समज घालते, शांत होते. तर मला इतकीच मदत करा. जर नवीन असाल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला खरंच गरज आहे. वाटल्यास तुम्ही व्हॉट्सअपला माझ्या चॅनलची लिंक ठेवू शकता, शेअर करू शकता, इतकी मला तरी मदत करू शकता. माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मी कधीच कोणाला चुकीचा मेसेज देत नाही किंवा काहीच नाही. जर एखादी निगेटिव्ह कमेंट आले तर त्याच्यावर मी रिॲक्ट होते, कारण मी सुद्धा माणूस आहे, माझ्यासुद्धा भावना दुखावतात, त्यावेळेसच मी रिॲक्ट होते. तर चला आता एका कमेंटचं मला उत्तर द्यायचं आहे. ज्यावेळेस मी माझ्या चिवताईची दवाखान्यासाठी सेविंग म्हणजे केलेलं होतं, ते गल्ला मी फोडला, त्यावेळेस एका ताईंची कमेंट होती, प्रज्ञा ताई म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांची कमेंट अशी आहे, बचत ही नेहमी करावी, अडचणीच्या वेळी कामी येते, मुलांनाही आपले पाहून बचत करायची सवय लागते. दुसरे म्हणजे हेल्थ इन्शुरन्स काढून घेताई, आपण आणि आपली मुले दोन्ही कवर असतो, त्यामध्ये दवाखान्याचा औषधाचा सगळा खर्च कंपनी करते. 24 तासापासून जर जितके दिवस ॲडमिट राहील तरी तो सर्व खर्च मिळतो. मला तुला सांगायला आवडेल, मीही हे काम करते. आमच्या फॅमिलीमध्ये सर्वांची मी काढून घेतले आहे. तुला काढायचं असेल तर सांग, मी काढून देईन, मला मेल कर. तर thank you so much ताई, एवढा वेळ काढून माझ्यासाठी एवढी पॉझिटिव्हली कमेंट केली, धन्यवाद. मला मार्गदर्शन केलं. पण खऱ्या अर्थाने मला सांगायला आवडेल, ज्यावेळेस कोरोना आला होता त्यावेळेसच आम्ही आमच्या पूर्ण फॅमिलीचा इन्शुरन्स काढून घेतलेला होता. पण पाठीमागच्या वर्षीच आम्ही फक्त हेल्थ इन्शुरन्सचा जो हप्ता होता तो भरलाच नाही, कारण कधीच मला अशी काही अडचण आली नाही. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं चला कधीच आली नाही, दाजींचं म्हणणं होतं. आणि नेमकं चिवताईचा हा प्रसंग घडायच्या आधी 2 दिवस दाजींना मी बोललो, नाही नाही आता तो आपण आपला हप्ता भरून घेऊया, असावी सेफ्टी कवर म्हणून. आणि बघा हा उद्योग होऊन बसला. तर माझा आता परत आम्ही तो हप्ता भरलेला आहे आणि आता रेग्युलर कंटिन्यू करणार आहे. तर त्या ताईंचं खूप सारं धन्यवाद की त्यांनी मला एवढे छान म्हणजे की मॅसेज केला वेळ काढून आणि मला मार्गदर्शन केलं. पण हेल्थ इन्शुरन्स आमचासुद्धा होता, पण आमचं इथं चुकलं की आम्हाला असं वाटलं आम्ही भ्रमात जगत होतो की नाही नाही आपल्याला आता अडचण येणार नाही, आपण 5-6 वर्ष झालं भरतोय, आपल्याला काहीच अडचण नाही आली. पण आम्ही तितक्यापुरताच विचार केला आणि ही अडचण येऊन गेली. आणि चला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या, त्याचं सगळ्यांचं धन्यवाद. आणि मी जेव्हा जे पितळाचं भांडं घासत होते फर्स्ट टाईमला मी व्हिडिओ चालू केला त्यावेळेस जेव्हा पितांबरीनी जर भांडं निघत नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मीठ आणि आपला खायचा सोडा वापरू शकता, त्यांनी अगदी तुम्हाला मदत होऊन जाईल आणि भांडं स्वच्छ निघून जातं. तर ती एक मी आता ट्रिक केलेली आहे. जर तुमचं पितळाचं किंवा तांब्याचं भांडं नाहीच निघलं तर तुम्हीसुद्धा करून बघा, नक्कीच निघेल. आणि मी नेहमीच आपली जेवण झाल्याच्या नंतरनं आपला गॅस वगैरे धुवून वगैरे भांडे वगैरे सगळं आवरून घेते. काय होतं नंतर खूप प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळं झुरळं वगैरे पण होतात, बाकीच्या काही गोष्ट म्हणजे असं झुरळं वगैरे आणि असं बरंचसं काही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये राहते. आणि मी संध्याकाळचं एक महत्त्वाचं सांगायचं विसरले, ज्यावेळेस मी सगळं भांड्यातलं खरकटं पाणी काढलं ते मी रात्रीचं कधीच फेकून देत नाही, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष्मी असते असं माझी चुलती म्हणायची. म्हणून मी ती अजूनसुद्धा मी ती चुलती तर आता राहिलेली नाही आहे माझी, ती आता देवाघरी गेली, पण तिचं जे तिची शिकवण आहे ती मी अजून ठेवते. तर ती मी किचन ओट्याखाली जर त्याचं नाही का जे खरकटं असतं त्याचा स्मेल घाण येतो, म्हणजे दुर्गंधी येते, ह्याच्यासाठी त्या खरकट्यावरती मी एक झाकण ठेवून देते आणि ते खरकटं मी सकाळी ओतून देत असते. अजिबात रात्रीचं मी खरकटं फेकून देत नाही. हा स्वतःचा माझा एक नियम आहे. आता तो कोणाला आवडेल कोणाला नाही आवडेल, पण हे माझा स्वतःचा नियम आहे. जेव्हा मी भांडी घासते ते खरकटं सगळ्या भांड्यांचं निघतं, तर मी कधीच फेकून देत नाही. तर धन्यवाद, इथपर्यंत मला साथ दिली, माझा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल thank you so much. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळ्यांना बाय बाय.